तर नमस्कार मित्रांनो, तर पाहू शकता तुम्ही, सगळीकडे पाणी पाणी करून दिलं पाणी अवकाळी पाऊस आल्यामुळे. पाहू शकता, आपला डोंगर आहे, गावा डोंगर आहे. डोंगराच्या कुशीत मस्त आपलं गाव आहे मित्रांनो आणि मस्त आपलं घर आहे. आणि पाहू शकता तुम्ही, सगळीचकडे पाणीच पाणीच करून दिलं, पाहू शकता तुम्ही. तर आज आला अवकाळी पाऊस मित्रांनो. तर खूप जोरात आलेला पाऊस आहे अवकाळी. पाहू शकता तुम्ही, जिकडे पण पाहिलं तिकडं सगळं पाणीच पाणी दिसत आहे मित्रांनो. तर खूप अवकाळी पाऊस आल्यामुळे, तर असा अवकाळी पाऊस आल्यामुळे शेतकऱ्याचं खूप नुकसान तर होत आहे मित्रांनो. तर पण मात्र आपण निसर्गाच्या भरोशावर ते आपण त्याला थांबवू शकत नाही पाण्याला. पाणी काही कोणाच्या हातामध्ये नाही मित्रांनो. पाहू शकता, पाणी पूर्ण पाणी पाणी करून दिलेलं आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, जिथं पाहावं तिथं पूर्ण पाणी पाणीच करून दिलं आणि असं पूर्ण आभाळ भरलेलं आहे आणि वातावरण बिघडलेलं आहे मित्रांनो. मोठ्या प्रमाणात वातावरण बिघडलेलं आहे. म्हणून तो खूप आला धबाधब एक तास पाऊस आला मित्रांनो. आणि एक तास पाऊस आल्यामुळे काही गारा आल्या होत्या, काही गारा पण पडत होत्या आणि वारा आणि विजा कडकडाट सहित पाऊस आला मित्रांनो. अवकाळी पाऊस असं आला मित्रांनो. पाऊस तर आपल्या घराला पाणी मारायची गरज नाही, एवढं पाणी पाणी झालं मित्रांनो. आणि आपलं घरचं काम पण चालू आहे आणि असं कामाचं चालू असल्यामुळे आपला आलेला पाऊस पाहू शकता तुम्ही. तर असा पाऊस पण आलेला आहे मित्रांनो. तर त्याला कोणाच्या हातामध्ये नाही पाऊस, तर आला आहे पाऊस, तर आपण त्याला काहीच करू शकत नाही मित्रांनो. तर अशा पद्धतीने अवकाळी पाऊस आला असं आल्यामुळे शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कांदा पिकं असेल, इतर भाजीपाला असेल, तर मित्रांनो, खूप काही पिकं असतात त्या शेतकऱ्यांच्या, त्याच्यावर खूप नुकसान होऊ झालेले आहे समजून घ्या मित्रांनो. उन्हासारखं पाणी आलेलं आहे. काही फळभाज्या असतील, त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असते मित्रांनो. पण सर्वात जास्त उत्पादन म्हणजे कांदा उत्पादन आहे. आता शेवटी लागवड केलेला कांदा आहे, तर त्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असेल मित्रांनो. कांदा पिकावर असं इतर गहू असेल, हरभरा असेल, त्याच्याही पीक काही बाकी आहे काढायचं, त्यांचं पण नुकसान झालं आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण शेतकऱ्याचं खूप नुकसान झालं मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर कमी करा, जे चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.